नमस्कार यूट्यूब फॅमिली. चला, शुभांगी काय करले बघूया. इथं बी नाही, इथं बी नाही. बघूया आता किचनमध्ये असेल. चला मित्रांनो, आता किचनमध्ये आलेलो आहे. बघा, इथं आहे शुभांगी. काय करली ग? हा?
चहा पे.
एवढं उशिरा?
जेवण करू शिल्लक राहिलेलं टाकून द्यायचं का?
होय. खाल्लं नाही मग भाजी पिजी?
खाल्लं.
एवढं का बघायला लागा ना असं? हा.
तुम्हाला त्रास व्हायला आमचा म्हणून तर.
होय, आम्हाला त्रास व्हायला आहे.
असं असं करायचं असं.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, कसं बोलायला. बघितलं का?
चला, झालं ना, उरका.
कुठे जायचं?
कामाला जायचं.
कामाला जायचं आहे? मग मला कशी नाही आली? मी यायचं संग. होय की.
झालं आता.
मतदान आहे का नाही तुला?
बघावं लागल आता.
मतदान, मतदान उद्या.
बघावं लागल.
होय.
कार्ड आहे का नाही, आलंय का नाही.
आता 10 वर्ष झालं तुला लग्नाला, अजून कार्ड आलं नाही?
मग नवरा लय फास्ट आहे आमचा.
हां, नाही, लय स्लो आहे. सगळं सगळं प्रोसेस वाईज होत असते. अगोदर नवरा, मग आधार कार्ड, मग पॅन कार्ड, असं होत असते. लगे काय आधार कार्ड होत नसते. पहिलं नवरा होत असते आधी, मग आधार कार्ड, मग पॅन कार्ड होत असते.
मग काढलं का नाही, तुम्हालाच विचारायचं.
आता तुला माहित नाही काय मग? मतदान करा उद्या, हा. बरं का मॅडम?
तुम्ही करत नाही का?
मी करणार ना, उद्या सुट्टी आहे माझी मतदानाला. तर अशा प्रकारे आपला छोटासा ब्लॉग पूर्ण झालेला आहे मित्रांनो. आमची जोड कुठे गेली बारकी?
शाळेत.
शाळेत गेली?
आतापर्यंत बसतात का? आता उशीरपर्यंत बसत नाही, त्यांनी जाते ते 8 वाजता शाळेत.
होय.
उद्या शनिवार आहे, उद्या बाजार आहे त्यांच्या शाळेत.
कशाचा बाजार उद्या आहे का?
बाल बाजार.
उद्या?
हम्म.
बरं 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 जायचं मग नाही?
मग जायचंय की.
चला, आज आज गर्दी आहे तिथं.
आज काय?
इलेक्शनमुळं गर्दी आहे. रील्सला काय टाईम भेटेना झालाय. आज छोटीशी रील्स टाकून दिले. डब्यात काय दिसले मागच्या ग? हां, प्लॅस्टिकच्या डब्यात होय.
काय?
काय म्हणते त्यात?
भाजी आहे.
खाल्लीच काही मग गपचिप गपचिप.
खा वाटत नाही तसलं.
चला चला, उशीर व्हायला. तो जायचं नाही का मला मग?
जायचंय की.
चला मग लवकर, बाय बाय. चला चला.
बाय बाय मित्रांनो.
तर छोटासा ब्लॉग पूर्ण बघा मित्रांनो आमचा. Bye bye.